नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरे असणारच अशी मी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो तुम्हा सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो हे बघू शकतात आमच्या पुण्याचं वातावरण कसं झालं आहे. हे बघा, एकदम असं म्हणजे एकदम पांढरी चादर पसरली सगळीकडं आणि एकदम धुक्यामध्ये आमचे पुणे सिटी ना सगळी अशी म्हणजे एकदम कल्याणनगर भाग तुम्ही बघू शकता. इकडं आमचा हा येरवडा भाग, इकडं पुणे सिटी मेन पूर्ण अशी पांढरी चादर पसरली सगळीकडे. म्हणजे एकदम असं धुकं धुकं झाले आणि त्या धुक्यामध्ये ना आमचे पुणे सिटी ना एकदम अशी पार झाकून गेली. आणि एवढं म्हणजे असं वातावरण झालं ना थंड, एकदम एकदम असं गार वातावरण झालं, एकदम असं फ्रेश वातावरण. म्हणजे असं जर बघायला गेलं ना असं मन प्रसन्न करणारं वातावरण आहे. मित्रांनो बघू शकतात माझ्या मागं पण आपले सूर्यदेवता दिसतात का नाही माहिती आहे तुम्हाला? अरे कुठे गेले? हां, त्यांच्या हा आहे दिसते तर सूर्यदेवता आपले असे प्रकट झालेले आहेत, आपलं दर्शन दिलेलं आहे, त्यांचं पहिलं दर्शन घेऊ. दर्शन झालेलं आहे एकदम व्यवस्थित परफेक्ट. आणि वातावरण जर म्हणलं तर एकदम फ्रेश आहे. मित्रांनो थंडीचा जो मोसम आहे ना तो म्हणजे असं वेगळाच असतो. म्हणजे असं एकदम सगळीकडे थंड थंड वातावरण, मन प्रसन्न, आणि त्यात फर्स्ट शिफ्ट, सकाळची शिफ्ट असली की मग एकदम, आणि त्यात मूड फ्रेश असेल ना तर एकदम म्हणजे मन तुमचं असं एकदम भारी म्हणजे फील होतं ना की तुम्हाला म्हणजे गोष्ट जरी करायची असेल ना, कुठली गोष्ट जर करायची असेल ना तर त्यात तुमचं मन लागतं. जसं की आता मी फर्स्ट शिफ्टला आलो आहे, आता माझ्या कामाची रुटीन आता मी सुरू केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मी टेरेसला आलो आहे आणि टेरेसला म्हणून माझं काम केलेलं आहे मी. ज्या माझ्या टँक लेवल आहेत वगैरे त्यात मी चेक केलेले आहेत. आता मी टावर 2ला आहे आणि तुम्ही बघू दोन जे घारी आहेत ना, काय त्यांचं काय राव, त्यांचं दुश्मन आहे काय मला ते समजत नाही राव. मी वरती आलो टेरेसला, ते मागं येतात माझ्या. आता बघा ते शांत बसलो होता इथे खाली सोलर पॅनल आहे, सोलरच्या खाली बसलो आहे मी, तुम्ही बघू शकतात. हो, आता तर मी वरती आलो की ते माझ्या डोक्यावर असे फिरतात ना, त्यांना काय म्हणजे माझ्यापासून एवढं काय माहीत नाही. मी वरती आलो की ते बरोबर येणार त्या तिथंच डोक्यावर फिरत, आणि मग भीती वाटते ना. आणि एखाद्या वेळेस झाप बीप मारली डोक्याला बिकाला काही, त्यांचे नख असतात एकदम धारधार, काही इजा वगैरे झाली आपल्या डोक्याला तर मग काय करायचं, किती मागत पडेल ते. जाऊ द्या मित्रांनो. तर माझं काय म्हणणं होतं, मी काय बोलत होतो त्या विषयावर बोलू आपण.
हां, आता माझी फर्स्ट शिफ्ट आहे. मी सकाळ सकाळ आपलं वरती टेरेस लावलं आहे. आपलं कामाचं रुटीन आपलं सुरू झालेलं आहे. आता मी टावर 2ला आहे. टावर 2चं आता टँक लेवल चेक केल्याच्यानंतर मी आता चाललो आहे टावर 1ला. आता झालं काय, माझ्याकडून ज्या आपले ज्या टँक ज्या वरचे ज्या आहेत त्यांचे जे आपले चेंबरचे झाकण आहेत त्याचे जे आपण लॉक केलेले आहेत तर त्या बंद असल्यामुळं त्याच्या चाव्या आपल्या ऑफिसला आहेत. आणि आता चाव्या खाली राहिल्या. मी काय केलं, तसंच एक वर आलो, बाथरूमला गेलो आणि तसंच वरती आलो. तर त्या घाईघाईमध्ये चाव्या ऑफिसमध्ये राहिल्या. आता जातो खाली आणि चाव्या घेऊन तुम्हाला दाखवतो घारी बघ किती तर. हे बघा, मी जर टेरेसवरती गेलो ना अजून त्या टँकवरती तर बराबर ते तिथेच येत येतं. आता बघा, जोपर्यंत मी खाली जात नाही ना तोपर्यंत ना ते अशाच वरती फिरत राहतात. काय म्हणतात ना, रवंत करतात, रवंत. हे बघा, आपण थोडं जर बाहेर निघलो ना ते लगेच जवळ येतं. वर आलो ना तर बराबर त्या वरती येतात. म्हणजे मी कधी येऊन दुपारी येऊ द्या, संध्याकाळी 4-4:30 वाजता येऊन द्या. आता बघा ते असंच वरती वरती फिरणार बघा आता. आणि असंच आता हे बघा, ते बघा डोक्यावरतीच येतं. मला वाटतं त्यांचं काहीतरी घरटे वाटते तिथं. त्या घरट्यामुळं त्यांना वाटतं ना का की त्यांचे अंडे वगैरे तिथं असतील तर आपण त्यांना काहीतरी ना का म्हणजे त्यांचं काहीतरी हे करू शकतो, म्हणजे आपल्यापासून त्यांना धोका असू शकतो असं त्यांना वाटतंय. पण आपण तसं काही करत नाही, आपण तसं काही करत नाही. तर आपण आपलं काम करून आपलं जातो. पण त्यांना असं वाटतंय की नाही का त्यांचे जे अंडे वगैरे असतील त्यांना आपल्यापासून धोका असू शकतोय. आता बघा तुम्हाला दाखवतो मी. आता गेलं तर आता मी जर बाहेर जर हाय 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 एक आहे एक आहे. मी जर बाहेर गेलो ना, आता मी बसलो आहे सोलर आहे नाही, सोलर पॅनलच्या खाली बसलो आहे मी. समोरचे कॅमेरा दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा, नाही का, आता ह्याच्या डोक्यावरच फिरते ना आता कवर पण. आता आता खाली असं पण आपलं काम झालेलंच आहे. आपण जाऊ खाली आता. हे बघा, इथं राडा पडला सगळा. हा टेरेसवरचा आमचा हा एरिया आहे आणि पूर्ण सगळं असं म्हणजे काम पण चालू आहे अजून. तुम्ही बघू शकता माझ्या मागं सगळे. हे बघा, हे पूर्ण अशी पाईपलाईन आहे आपली सगळी अशी अशी पाईपलाईन आहे पूर्ण जे रिंग केलेली आहे ना. हे बघा, हे सगळे मेन वॉल आहेत. इथून आपलं खाली जे आहेत ना आउटलेटचे ते पूर्ण वॉल आहे सगळे. इथे हा डॉमेस्टिकचा आहे, तो फ्लशिंगचा आहे. खाली जो मेन आपल्या ज्या खाली गेलेत ना पाईपलाईन व्हर्टिकलच्या लाईन डाऊनटेकच्या त्याच्या लाईनी सगळ्या.
म्हणजे इथूनपर्यंत तुम्ही असं बघितलं ना, आपला जो टेरेसचा भाग आहे ना, तर तिथपर्यंत आहेत ना आपलं GIची लाईन येतं आणि त्याच्या जे शाफ्ट आहेत ना, शाफ्टच्या पासून म्हणजे शाफ्ट जिथून सुरू होतो ना, तर तिथून ह्याच्या लाईन कशाच्या CPVC मस्त आशीर्वादचे पाईप वापरले त्यांनी, बघू शकतात. असं काम चालू आहे आपल्या बिल्डिंगमध्ये. गंडोल्याचं सामान ठेवलं इथं खाली आलेले. लिफ्टला कॉल देऊ. 24ला असल्यामुळे 23ला आले लगेच. हे बघा, UG button, door top closing. जाऊ आपण UGला आला खाली. हे बघा, ठीक आहे. असं आपल्या लिफ्टमध्ये ना असे तर दोन दिलेत असे इकडे एंट्री आपले जे बटन जे तुम्ही बघू शकत ना, दोन ठिकाणी दिले त्यांनी सोर्स. म्हणजे या माणसांना लेफ्ट हाताला इकडं आणि राईटवाल्यांना या साईडला, म्हणजे तुम्हाला दोन्ही पण जागा दिली त्यांनी. हे भारी त्यांनी केलं लिफ्टमध्ये आमच्या, एकदम खतरनाक. म्हणजे जर समजा जर ह्या साईडला कोण असेल लेफ्ट साईडला, तर लेफ्टवाले त्यांचे ते दाबू शकतात, राईटवाल्याला जिथे उतरत तिथे ते दाबू शकतात, म्हणजे कोणाला टेन्शन नाही. चला आपला बाहेरचा पोर्शन नाही. हा आपला पूर्ण लॉबीचा एरिया, हा आमचा पूर्ण लॉबीचा भाग आहे, हा रिसेप्शन एरिया. इकडून टावर 2 भाग आणि टावर 1 इकडे. एकदा वॉशरूमला राऊंड घेऊ, एकदा वॉशरूमला राऊंड मारला की मग आपलं टेन्शन नाही. हां ओके, हां ओके, हेल्थ सेट ओके, सगळं व्यवस्थित आहे, काय टेन्शन नाही. आपल्याला फक्त दोनच ती खाली LGला वॉशरूम आहे, एक लेडीज जेंट्स आणि एक हँडिकॅप UGला. बस आपल्याकडे फक्त दोनच आहेत वॉशरूम, 3 वॉशरूम. त्याच्यामुळे इथं काय जास्त वॉशरूमचं काय लोड नाही आहे. आणि काम जर बघायला गेलं तर काम भरपूर आहे, फक्त वॉशरूम कमी असल्यामुळं काय आपल्याला काम कमी नाही होत, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा काम पण भरपूर आहे. बघू शकता ते पूर्ण पार्किंग आहे आमची, पूर्ण पूर्ण पार्किंग. आणि आता तुम्हाला ऑफिस दाखवतो आमचं. आता मी चाललो ऑफिसला, चावी घेतो, तसं टावर 1ला आपण जाऊ.
हे आमचं आहे ऑफिस. तो दाखवत नाही त्याला, तो शक्यतो आमच्या व्हिडिओमध्ये शक्यतो येतच नाही तो. त्याला म्हणजे असं फेस दाखवायला आवडत नाही. डिव्हाइस. तर हे बघू शकतात आमचं ऑफिस आणि हा आपला की बॉक्स, हा पण आपला की बॉक्स आहे. तर आत्ता आपण घेतलं आहे चावी. हे बघा, वरची टेरेसची चावी. हे आमचे जे मेन कॅबिन आहे मेन सरांची, जे आपले प्रॉपर्टी मॅनेजर त्यांची. आणि इकडे जर बघितलं तुम्ही, हां, ही आमच्या फायरमॅनची जागा, फायर मार्शल त्यांची जागा इथं बघू शकतात. आणि इकडं जर बघितलं, हां, हा डेस्क आहे. हा इथं प्लंबरची जागा, म्हणजे आमची, मी आणि आमचा एक जोडीदार आहे त्याची जागा आहे. आणि इथं जर बघितलं, ही इलेक्ट्रिशियनची जागा आहे. मग दाखवतो. हे बघा, ही जी जागा आहे ही म्हणजे माझी आणि माझ्या पार्टनरची, म्हणजे प्लंबरची. हा प्लंबरचा डेस्क. इकडे जर बघितलं, हा इलेक्ट्रिशियनचा डेस्क आहे. म्हणजे तीन इलेक्ट्रिशियन येतं, तीन इलेक्ट्रिशियन येतं, त्यांच्यासाठी ही कॉमन जागा आहे. आणि ही फक्त सेपरेट जागा आहे ना, हे फायरमॅनसाठी, कारण फायरमॅन आमच्याकडे एकच आहे, फायर मार्शल, त्याच्यामुळं त्याला सेपरेट जागा दिली ती. आणि इकडे जर बघितलं, हा आमचा इंटरेस्टचा भाग आहे, हा सोफा आणि समोर तिथं छोटंसं मंदिर. आणि इकडं जर बघितलं तुम्ही, ही आहे आपली कॉन्फरन्स रूम. म्हणजे इथं आपले जे कस्टमर लोक आहेत, रेसिडेन्स, त्यांची इथं मीटिंग होत असते. ही जागा आतून मोकळीच आहे, इथं कोण बसत नाही. ही जी जागा आहे ही आमच्या फॅसिलिटी जे fit out executive facility manager आहेत त्यांची जागा आहे. आणि अजून तुम्हाला दाखवतो, हे आहे आमची पॅन्ट्री. पॅन्ट्री तर अजून म्हणजे काही हे झालेलं नाही आहे, पण आपण असं छोटंसं एक तो जग ठेवलेला आहे गरम पाण्याचा. आणि इकडं जर बघितलं तर इकडं आपलं डायनिंग हॉल, डायनिंग टेबल ठेवलेलं आहे असं. आणि इथं आम्ही जेवण करतो कधी कधी. आणि इकडं जर बघितलं, ही चेंजिंग रूम आहे, ही लेडीजची आणि इकडे ही जेंट्सची. ही जेंट्स चेंजिंग रूम. लाईट का चालू ठेवली? कंझम्पशन वाचवायचं आपल्याला. आणि इकडं जर बघितलं तर ही लॉस अँड म्हणजे नाही का लॉस आणि काय ते म्हणजे मटेरियल वगैरे कोणाचं आपलं हरवलं असेल तर आपण जमा करतो इथं. आणि इकडे जर बघितलं, HK store आहे, हे पूर्ण HK store आहे हाऊसकीपिंगचं.
आणि इकडं हा जो डेस्क आहे तो हा आहे आपला पॅन्ट्रीच्या बाजूला HK supervisor यांचा. तर असं मिळून आमचं ऑफिस आहे. तर एकंदरीत आमचा हा ऑफिसचा पूर्ण तुम्हाला मी आता व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि ऑफिस तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. इकडे परत तुम्हाला दाखवतो मग एकदा छोटंसं मंदिर आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि इकडं आमची अजंताची वॉच मेन गडी. आणि इकडं आपण सायनायझिंगसाठी हा सॉफ्ट बोर्ड लावलेला आहे इथं, जेणेकरून आपल्याला जरी म्हणजे माहिती होण्यासाठी की सेफ्टीसाठी आपण म्हणजे काय करू शकतो, तर त्यासाठी आपण हा सॉफ्ट बोर्ड लावलेला आहे. आणि हा आपला हा आहे रिसेप्शन, म्हणजे मेन आपले रिसेप्शनिस्ट त्यांचा डेस्क आहे तो. आणि हे आपलं मेन एंट्रेन्स ग्लास डोअर. तर अशा प्रकारे आपलं ऑफिस तुम्हाला दाखवून झालेलं आहे. आता आता चावी घेतली, आता तुम्हाला दाखवतो मी T1चा जो टेरेस आहे, म्हणजे आपल्याला आता तिथे टँक लेवल चेक करायची. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी खाली पंप रूम आहे आमचा, तर तो pump room, main pump room, म्हणजे इथून सगळीकडे पाणी सप्लाय होतं ना, त्याचे वॉल्स आणि पंप, त्याचा इलेक्ट्रिक पॅनल, फायर पंप, फायरचे पूर्ण पॅनल तुम्हाला सर्व दाखवतो तुम्हाला मी. तर व्हिडिओमध्ये असंच शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी नवीनच चॅनल सुरू करत आहे, त्यासाठी तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, एक तुमच्याशी म्हणजे तुम्हाला मी विनंती करतो की व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, जरूर म्हणजे एकदम मनातून लाईक करा. व्हिडिओ जर नाही आवडला तर मला कमेंट करून सांगा की तुझ्या व्हिडिओमध्ये असा असा फॉल्ट आहे, तर मी तो काय म्हणतात ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल आणि व्हिडिओ चांगला बनवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो असं सोबत राहा. तर चला तुम्हाला दाखवतो मी आता टेरेस. 3 पॅसेंजर आणि एक सर्व्हिस लिफ्ट आहे, म्हणजे प्रत्येक टावरला तसंच आहे सेम, 3 पॅसेंजर लिफ्ट आणि एक सर्व्हिस लिफ्ट आहे. टेरेसचा मेन डोअर, कारण का हा आहे लॉक, आणि लॉक असल्याचं कारण की इथे ना आपले जे सोसायटीचे लहान मुलं वगैरे असतात तर ते वरती येऊ नये, वरती येऊन काय म्हणजे आपलं असं एक इन्सिडेंट होऊ नये. मागच्या वेळेस एकदा झालं होतं, एक जोडपं वरती येऊन बसलं होतं, आता कुठल्या म्हणजे फ्लॅटमध्ये होते माहीत नाही, पण ते जे वरचे आपले टेरेस आहे, वरचे tank, terrace tank, overhead tank, तर त्या टँकवरती पाय खाली सोडून बसले होते. तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावर मी. तर त्याच्यामुळे सोसायटीचा निर्णय घेतला की हे लॉक म्हणजे डोअर जे त्याला लॉक कंपल्सरी पाहिजे. आणि वरती जे आपल्या टेरेसच्या जे आपल्या टाक्या आहेत त्याचे जे झाकणं आहेत, म्हणजे चेंबरचे झाकण, तर त्या पण बंद असल्या पाहिजेत. कारण तुम्ही बघू शकता ॲक्झॉस्ट फॅन वगैरे. आणि हा आपला जो हा वरचा जो मेन टेरेसचा जो मेन म्हणजे हा मेन आहे, मेन पाण्यास म्हणजे पाणी सप्लाय करते ना वरती, हा जो आहे आपला हा फ्लशिंगचा ऑटोमॅटिक वाल, ह्याचं कनेक्शन हे इंडिकेटर पॅनलवर दाखवते वरचे आपले जे याला जोडलेले आहेत. आणि याचे जे अजून दोन कनेक्शन आहेत, एक सेन्सर वरती टाक्यामध्ये येतं, ते सेन्सर ह्याला कनेक्टेड येतं आणि ते सेन्सर परत ह्याला पण कनेक्टेड येतं. ते इथं आपल्याला दाखवतो, तुम्ही हे बघा बघू शकतात. हे जे दिसते तुम्हाला हे लाईट ब्लिंक करते ते पंप चालू म्हणून दाखवते. आणि हा जो इंडिकेटर दिसतो तुम्हाला 1 2 3 4, तर ती आहे आपल्या टँकची लेवल. म्हणजे आपल्याला वरती जाण्याची काही गरज नाही, इथं आपल्याला कळतं की टँक फुल भरलेले आहे का हाफ आहे का एकदम खाली लो आहे. तर त्याच्यामुळं आपल्याला पण कसं आपण एक जिम्मेदारी म्हणून आपण एक टँकला आपण एक राऊंड मारतो आणि त्याच्यामुळं आपण काही रिस्क घेत नाही रिस्क. तर हाय बघू शकता हा जो आहे जे आपली लाईन आलेली खालून, तर खाली जो पंप जर चालू झाला तर हा वाल ऑटोमॅटिक वाल होतो, वाल चालू होतो आणि त्याच्यानंतर मग पाणी आपल्या टाक्यात पडत राहतं कंटिन्यू. तसं सेम तिकडं जर बघितलं तर सेम तसंच आहे फ्लश डॉमेस्टिकला पण. ह्याला जे म्हणते त्याला ऑटोमॅटिक वॉल म्हणतात, ॲक्च्युअल वॉल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पॅनल ना हा कंटिन्यू चालू असला पाहिजे, कंटिन्युअसली, म्हणजे बंद कामा होता नाही, म्हणजे का बंद हो त्याला म्हणजे ते झालंच नाही पाहिजे का, तर तो जर बंद राहिला तर समजा हा बंद ज्यावेळेस होतो ना त्यावेळेस वॉल आपले ऑटोमॅटिक बंद होतात, म्हणजे त्याला काही बी करा तुम्ही, तर ते जर बंद झाले तर आपले पंप खाली चालू होणार नाही पंप, कारण त्यांना जेव्हा जोपर्यंत त्याला सेन्सरला कमांड भेटत नाही की हे पाणी संपले म्हणून किंवा पाण्याची लेवल कमी झाली, तोपर्यंत हे वाल चालू होणार नाही. कारण इथं ज्यावेळेस बंद असेल तर तुमचे वाल चालू होणार नाहीत. वाल चालू नाही झाले तर पाण्याला तुमची जे लेवल पातळी ती त्याला कळणार नाही. तर त्याच्यामुळं हे जे दिसते ना हा आपल्याला कमीत कमी 3 राऊंड तरी घेऊन हा रोज चेक करावा लागतो. तर मित्रांनो ते आपण काय वर गेलो नाही आहे, तुम्हाला नेक्स्ट टाईम कधीतरी मी आता म्हणजे पुढच्या वेळेस दाखवलं तुम्हाला मी. आता ते घरी आपल्याला लय परेशान करायला लागलं, तर उगं ते भीती वाटायला लागली मला वरती. मी वरती गेलं की ते एक नाही असे 4-5 जण येतात, आपल्याला भीती वाटते काही होईल काय नाही का, म्हणजे काय तसं काय करणार नाही, पण तरी एक मनात भीती आहे आपल्या ती. आलं आहे का? आलं का? एक बाबू. तर मित्रांनो, माझी एक इच्छा होती की जे माझं म्हणजे पियानो शिकत आहे मी, तर त्यात थोडं मी एक आता एक शिकलो आहे गाणं मी, तर त्याची फक्त एक रिदम थोडं ते इंट्रो आहे म्युझिकचा, तर तो तुम्हाला फक्त वाजून दाखवतो. तर तुम्हाला कसा वाटतो हे तुम्ही फक्त मला सांगा. जर आवडलं तर बघता बघा. मोबाईलवर वाजवतो बरं का ते पण मी आता मोबाईलवर शिकवले, सगळे शिकलो सगळे, फक्त बघा आता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, मी आता शिकता शिकता शिकत आलो आहे, इथपर्यंत शिकलो आहे आता. म्हणजे आता हे मी काही मी असं पहिले शिकलो, आता हे थोडं तुमच्यासमोर फक्त माझी थोडी कला सादर केली. तुम्हाला कसं वाटलं? थोडं अडकलो मध्ये, थोडे प्रयत्न केला मी, तुम्हाला कसं वाटलं हे फक्त मला सांगा. तर मित्रांनो, आता आपण चालत पंप रूमला आणि तुम्हाला दाखवतो पंप रूममध्ये आमची कशी सिस्टीम आहे पंप रूमची, तिथले पॅनल, पंप, टँक. तर चला आपण दाखवतो तुम्हाला मी, एकदम असं सोबत राहा. हे आमची खालची LGची लॉबी बघू शकता तुम्ही, आणि पूर्ण पार्किंग आहे खालची LGची. हे जे बघू शकता माझ्या मागं, हे पूर्ण पार्किंग आहे LGची. आता हे पूर्ण खाली तुम्ही बघितलं, ते पत्रे पूर्ण असे लावलेले, टावरचं काम चालू असल्यामुळं पार्किंगचं. तर आता त्या हे मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये ते ओपन होऊन जातील आणि त्यानंतर पूर्ण पार्किंग अशी ओपन राहील. तर आता पंप रूमला आपण जाऊत. पंप रूम त्याच्या शेजारीच आहे, तुम्ही बघू शकतात. हे आपले पंप रूम आहे, हे बघा.
हे पंप रूम आहे. हा पंप रूमचा आपला मेन डोर. आणि इकडे जर बघायला गेलं, हां, आता असं खाली हा जो दिसतो खटकी, खटकीने मग काय होतं, आपल्याला खाली वाकून जावं लागते. आणि खाली असं वाकून आलं पूर्ण हा पहिली जी टँक आहे हे तुम्ही बघू शकता लीड जे चेंबर्स झाकण, ती जी हे जी टँक आहे आता मी ज्याच्यावर उभा आहे ना, तर ती टँक आहे रेन वॉटरची. म्हणजे वरून जे पाणी आपलं रेन वॉटरचे टेरेसचं पाणी आहे तर ते ह्याच्यात येऊन जमा होतं आणि ते पाणी आपण काय करतो, गार्डनला वापरतो. तर त्याची हे बघू शकतात. आणि दुसरी जी आहे ही आहे टँक आपली फ्लशिंग टँक. आणि ह्याची जर कॅपॅसिटी बघितलं तुम्ही तर काहीतरी 1,60,000 काहीतरी आहे. I think म्हणजे माहिती आहे ना मला परफेक्ट. आणि हे जे आता टँक बघितलं तुम्ही, हे बघा, हे जे आता मी टँकवर थांबलो आहे तर ती आहे रॉ टँक. म्हणजे आपण बोरचं पाणी वगैरे घेतलं कधी पाहिजे ना टँकर वगैरे, तर त्याचं WTP plant तो तुम्ही बघू शकता तुम्ही इथं. थांबा, हा बघा, हा तो जो बघितला ना निळ्या कलरचा टँक, तर तो WTP plant आहे. तिथून पाणी आपण ट्रीट करून जे डोमेस्टिक टँक आहे तर त्या टँकमध्ये आपण सोडतो. आणि आता हे फ्लशिंग टँक थांबा, तुम्हाला मी नंतर आहे सांगतो तुम्हाला नंतर मी कॅपॅसिटी पूर्ण सगळ्यांची डिटेल सांगतो. आता माझ्याकडे लिहून ठेवलेलं आहे पण ते आता माझ्या ध्यानात नाही आहे. तर हे बघू शकतात असा पूर्ण आपलं जे टँक आहे तर त्याच्यावरचा हा भाग आहे पूर्ण सगळा. त्याच्या झाकणीत त्याचं आपण काय करतो रोज म्हणजे डेली रुटीनचं आपलं काम आहे. येतो आपण टँक वगैरे चेक करतो, सॉरी टँक चेक करतो, लेवल चेक करतो आणि नंतर मग फोटो वगैरे काढून आपण लेवल वगैरे चेक करून त्याचे लेवल किती हे सगळं आपण टाकतो ग्रुपला. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो व्हॉट्सअप ग्रुपला आपण टाकतो. आता हा हे बघू शकतात, हा जो आहे हा पॅनल आहे आपला, जो खाली सब पंप आहे, हे बघा सब टँक आहे आपलं इथं. ज्यावेळेस आपलं हे म्हणजे आपण टँक वगैरे क्लिनिंगचं आपलं ज्यावेळेस ॲक्टिव्हिटी असते तिथं आपण पाणी आपण काय करतो खाली टाकतो. म्हणजे जे तुम्ही बघू शकता जाळ्या आहेत ना, ह्या ते नाले आहेत ना, त्या नाल्यामध्ये पाणी टाकतो आपण. ना तिथून पाणी आलं की हे तो सब टँक आहे ना, तर त्या टँकमध्ये येऊन ते जमा होतं आणि त्यानंतर आपण ते बाहेर फेकतो. तर हे बघू शकता तुम्ही, हा जो पॅनल आहे हा फायरचा पॅनल आहे, फायर पंपाचा. तुम्ही तिकडे बघू शकता हे जे रेड कलरचे पंप आहेत ना, पूर्ण फायरचे पंप आहेत. आणि हा आहे आपला डोमेस्टिकचा पॅनल. त्याचे हे पंप हे डोमेस्टिकचे पंप आहेत. हां, 3 पंप आहेत. तर हा पॅनल जो आता ऑटोमॅटिकच आहे, त्यामुळे आपण त्याला काय करत नाही. फक्त आपण प्रेशर वगैरे टँक आहे ना त्याचं फक्त आपण प्रेशर गेज चेक करतो. आणि इकडे जर बघितलं ना तुम्ही, हा फ्लशिंगचा आहे इलेक्ट्रिक पॅनल, तर तो आता सध्या आपण बंद ठेवला आहे. त्याचे पंप आहे तिकडे, हे असं मिळून आमचं पंप आहे सगळं पंपर पूर्ण हे बघू शकतात.
हा कॉमनचा पंप रूम आहे, सॉरी, कॉमनचा आपला फ्लशिंग डॉमेस्टिकचा पॅनल आहे, इकडे फ्लशिंगचा आहे, त्याचे पंप आहेत. हे बघू शकता तुम्ही, आहे ना, हे पूर्ण सगळे मोठे मोठे पंप आहेत सगळे फायरचे. हा इरिगेशन पंप आहे हा छोटा, हे मोठे मोठे पंप आहेत. हे बघा, हे बघा, हे केवढे पंप आहेत, मोठे मोठे पंप आहेत एकदम पूर्ण फायरचे. दोन फायरचे पंप आहेत. हा कुठला स्प्रिंकलर पंप आहे आणि हा हायड्रंट पंप आहे. मग सांगतो हा डिझेल पंप आहे आणि तिकडे तो छोटा बघितला जॉकी पंप आहे. आणि इकडे जर बघितलं तर हे पण छोटे पंप आहेत, हा पण जॉकी पंप आहे आणि ह्या इकडं वॉटर करंट पंप आहे. आणि हे जर बघितलं ना तुम्ही, आपला हा WTP plant आहे. मग असे म्हणलं ना ते रॉ टँकचं पाणी आपण घेतो तिथून, तर त्याचं पाणी आपण हे घेऊन ट्रीट करून ते आपण डॉमेस्टिकच्या टँकमध्ये सोडतो. तर आता आपण तुम्हाला दाखवतो डॉमेस्टिक टँक. त्यासाठी आपल्याला वरून शिडीहून जायचं आहे. तर हे पंप चालू असल्यामुळे माझा थोडा आवाज कमी येत असेल तुम्हाला. ते काय होतं, पंप रूममध्ये आपण शांतता असल्यामुळं पंपचा आवाज आहे ना जास्त करतो आणि आपण म्हणजे बोललं ना थोडा जरा आवाज आपला कमी येतो. तर अजून काय पाणी आलेलं नाही वाटतं, नाही तर आपण घाईघाईमध्ये आलं ना. हे बघा, हे तर पण सेम तसंच आहे बघा. आपण काय करतो, जेव्हा टँक लेवल चेक करतो तर आपल्या कामाच्या राड्यामध्ये आपल्याला म्हणजे ध्यान राहत नाही. ते लोखंडाचं बार आहे ना अँगल, तर तो असं लागतो. आणि एक वेळेस लागलेला पण आमच्या मित्राला, केमिस्ट्री जो होता ना, तर हे तर लागलं होतं, कोच पडली होती त्याला. तर मित्रांनो आता हे बघा, असंच आपल्याला रोज आपली जी आपदा आहे ना ती अशीच येते. बघा ही शिडी असं त्याला पकडून खाली उतरून असं चढावं लागते आपल्याला, वर खाली वर खाली, असंच रोजची आपली आपदा आहे. तर त्याच्यामुळं आपल्याला काय सवय झालेली, तर आपल्याला आता काय त्यामुळे कामाचं काय वाटत नाही. तर तुम्ही बघू शकता हा पूर्ण पंप रूम आहे. आता तुम्हाला मी सर्व दाखवलेलं आहे माझ्या कामामधलं. तर मित्रांनो अशा प्रकारे हा मी तुम्हाला माझ्या कामावरचा एक व्हिडिओ दाखवलेला आहे. अशा प्रकारे माझं डेली रुटीन असते, कशा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलवरती कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सॉरी मित्रांनो, थोडं बोलण्यात जरा म्हणजे अडकतोय, पण तरी मी प्रयत्न करतोय. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा असाच, नक्कीच तो राहणार अशी मी आशा करतो. आणि व्हिडिओ इथंच मी समाप्त करतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.